बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N.
नमस्कार, मी Isaq Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये उमूम इस्तेमा तीन चार जानेवारी या ठिकाणी होणार आहे आणि त्या संदर्भामध्ये आज देगलूर शहराचे पी I Maruti Munde साहेब या ठिकाणी पाहणी व भेट देण्यासाठी आलेले आहेत. साहेब, काय सांगणार आज या ठिकाणी पाहणी आणि भेट करण्यासाठी आले?
तीन आणि चार जानेवारी दोन हजार सव्वीस या नवीन वर्षामध्ये मुस्लिम धर्माचा पवित्र कार्यक्रम हा इस्तेमा येथे आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही येथे पाहणी करण्यासाठी आलेले आहोत. तर तीन आणि चार जानेवारी जवळपास देगलूर तालुक्यातील पाच सहा हजार मुस्लिम बांधव येथे येऊन प्रवचन आणि नमाज पठण करत असतात. त्यातून एक चांगला संदेश जातो आहे की खरंच एवढा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होऊन इथं म्हणजे फार मौलाना, मुफ्ती, आलिम, सय्यद सर्वत्र येऊन एकत्र गुणागोविंदाने चांगलं प्रवचन करून चांगला संदेश देत आहेत. आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं आम्ही इस्तेमाच्या सणाच्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि आम्ही आमचा बंदोबस्त चोखपणे पुरवणार आहोत.
या बंदोबस्तमध्ये कशा पद्धतीचं असणार आहे? पोलीस पोलीस फाटा या ठिकाणी चौकामध्ये असणार आहे का?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. पार्किंगचा विषय येतो. चार पाच हजार जे बांधव येणार आहेत ते प्रत्येक मोटरसायकल किंवा कार येत असतात, त्यामुळे आम्हाला पार्किंगचं नियोजन करावं लागतं. त्याचबरोबर मदनूर नाका हे एक ट्रॅफिकचा वर्दळीचं ठिकाण आहे, त्यामुळे दोन्ही हायवे जे उदगीर आणि हैदराबादला जाणार आहे त्या अनुषंगाने ट्रा ट्रॅफिक वगैरे आम्हाला प्रॉपर क्लिअर करणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही प्रॉपर बंदोबस्त वेगवेगळ्या ठिकाणी देणार आहोत.
आपण या ठिकाणी पाहू शकता येणाऱ्या इज्तिमासाठी पोलीस या ठिकाणी सज्ज आहेत आणि संपूर्ण देगलूर शहरातील मुस्लिम बांधव या काय या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि संपूर्ण जयंत तयारी मुस्लिम समाजातर्फे या ठिकाणी करण्यात येते आणि येणाऱ्या इज्तिमासाठी सर्वांनी जास्तीत जास्त या ठिकाणी सहभाग ग्रामीण भागातून असेल, शहरातून असेल नोंदवावे असे या ठिकाणी सर्वांना आवाहन व सूचना देण्यात येते. कॅमेरामॅन सोबत मी Isaq Patel, N C N news T V Deglur.